नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. ग्रामीण भागातील महिलांसाठी केंद्र सरकारचे महत्त्वाकांक्षी योजना म्हणून उज्ज्वला योजनेकडे पाहिलं जातं. ग्रामीण भागातील स्वयंपाकघरातील धुरामुळे महिलांच्या आरोग्यांना अनेक प्रश्न निर्माण होतात. मात्र या प्रश्नावर उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना गॅस जोडणी दिली जात असते. नंदुरबारसारख्या आदिवासी दुर्गम भागात आतापर्यंत 2.5 लाख महिलांना उज्ज्वला योजनेचा लाभ देण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील खेडदिगर येथे आज खासदार हिना गावित यांच्या उपस्थितीत उज्ज्वला योजना 2 अंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरचं वाटप करण्यात आलं. यावेळी 2000 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आला आहे. आतापर्यंत मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आला असून नवीन लाभार्थ्यांची नोंदणी सुरू असून हा आकडा अजून वाढेल अशी माहिती हिना गावित यांनी दिली.
आतापर्यंत किती लाभार्थ्यांना याचा लाभ मिळालेला आहे?
जवळपास 2.5 लाखाच्या आसपास आम्ही उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना लाभ दिलेला आहे आणि अजून या योजनेमध्ये लाभार्थ्यांना गॅस कनेक्शन्स वितरणाचं काम हे सुरू आहे. पहिले पंतप्रधान उज्ज्वला योजना 1 होती, त्यामध्ये 1.5 लाख महिलांना आपल्या लोकसभा मतदारसंघात आपण गॅस दिले होते. आता उज्ज्वला योजना 2.0 आलेली आहे, यामध्ये सुद्धा जवळपास 1 लाख महिलांना उज्ज्वला योजनेअंतर्गत आपण लाभ दिला आहे आणि अजूनही महिलांचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. त्यामुळे ही योजना आहे, यामध्ये अजून काही लाभार्थ्यांची वाढ होणार.
प्रतिनिधी सल्लाउद्दीन लोहार, DNA Marathi, Shahada, Nandurbar.